त्याला काय म्हणू आपण, प्रोग्रेसिव्ह फार्मर आहे. तर त्यांची हे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहे बरं का. तुम्हाला FPCचं कन्सेप्ट माहीत असेल की फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा ऑर्गनायझेशन FPO असं वेगवेगळं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी चळवळ आहे आणि त्यातल्या जालना जिल्ह्यामध्ये आपण पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र राज्यात जालना जिल्हा पहिला आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. तर बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत सर्व ॲग्रिकल्चर रिलेटेड आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक अवजारे बँक. तर अवजारे बँकेच्या भेटीसाठी आपण कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने जे आपलं 4 दिवसीय प्रशिक्षण चालू आहे त्या निमित्तानं आपण इथं आलेलो आहोत. तर मित्र, अवजारे बँकेचं कन्सेप्ट मी काल तुम्हाला सांगितलं की प्रेझेंटेशनमध्ये की इथं आल्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळते का, आहे का नाही? म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलात तर नंबर ऑफ इम्प्लिमेंट सर्व अवेलेबल आहेत. एक सर्वात महत्त्वाचं, जसं पाहिजे त्या शेतकऱ्याला जे गरजेचं आहे ते यंत्र इथं उपलब्ध आहे. आणि आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार, म्हणजे ज्याला आपण काय म्हणू की जमिनीच्या प्रकारानुसार, मगदूर म्हणजे आता इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणता येईल बघा, जमिनीचा प्रकार म्हणजे जे आपण सॉईलच्या प्रकारानुसार जे काही त्याचे क्लासिफिकेशन पाडतो त्यानुसार अवेलेबिलिटी आहे. म्हणजे यांना खोल प्लाविंग करायचं आहे तर त्यासाठी प्लाव उपलब्ध आहे. जर तिररी म्हणजे त्यांना शालो करायचं आहे तर तिररी पंजी उपलब्ध आहे. हे सर्व यांच्याकडे अवेलेबल आहेत वेगवेगळे यंत्र आणि त्यानुसार यांचं पूर्णपणे वर्षभर कार्यरत राहण्यासाठी यांची यंत्रणा आहे. यांना जसं पाहिजे तसं ट्रॅक्टर अवेलेबल आहे. आता 2 मोठे ट्रॅक्टर आहेत, एक लहान ट्रॅक्टर आहे. पेरणीसाठी 2 पेरणी यंत्र आहेत, एक 5 फणीचं आहे, एक 7 फणीचं आहे, बरोबर. तर या संदर्भामध्ये म्हणजे हा कन्सेप्ट वरच्यावर कसा फायदेशीर आहे आणि कसा तो शेतकऱ्याचा उपयोगाचा आहे तो आपणाला समजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर निवृत्तीराव घुलेंना मी विनंती करतो की त्यांनी सुरुवातीपासून पूर्णपणे आतापर्यंत तर आपल्याला याला जे कोपरा आहे म्हणा किंवा आत्मा गट आहे या सर्व बाबी आहेत, किंवा आता आपलं महाडीबीटीमध्ये सिंगल यंत्र मिळतात, त्याच्यामध्ये असं एकत्रितरित्या नाही, पण एक यंत्र घ्यायचं तर तो लाभ जे आता कृषी खात्याची एक वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन आपण अपलोड केला की तिथून तुम्हाला जे पाहिजे त्याला दावायचं आणि त्याच्यातलं जे काही नियमाप्रमाणे सबसिडी आपल्याला माफ होते. मग रोटा असेल, तुम्हाला पेरणी यंत्र असेल, श्रेडर असेल, इवन दो ट्रॅक्टरमध्ये सुद्धा लहान HPच्या ट्रॅक्टरला 1,30,000 काहीतरी मला वाटते सबसिडी आहे सध्या, बरं का.
हो, 1,25,000.
अशा पद्धतीनं करता येतं. यांत्रिकीकरण योजना आहे त्यांच्याकडे कृषी खात्याकडे, पण ते सिंगलसाठी आहे. पण आपणाला जर समजा अशा पद्धतीचं पूर्ण इथं आल्यानंतर तुम्ही बघा म्हणजे कसं वाटतंय, थोडंसं वाटतं का नाही की प्रत्येक यंत्र आहे त्यांच्याकडे जसं पाहिजे तसं. तर एवढ्या यंत्राच्या ह्याच्यासाठी आपल्याला एक तर पोखरा किंवा ह्याच्यात जाऊन प्रस्ताव करावा लागतो आणि त्याच्यातून मंजूर झालं की मग ते प्रस्ताव कसं, त्याला सबसिडी किती, किती लाखाचा प्रोजेक्ट आणि त्याच्यातून आपल्याला म्हणजे बँकेबल प्रोजेक्ट करायचं का का ओन ह्यांच्या गटाकडून यांनी कसं, हे सर्व आपण समजू. चालेल. हां, तर मी भावना विनंती करतो की त्यांनी आपल्याला चर्चा करावी.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव निवृत्ती घुले वखारी. तर माझा कृषी विकास शेतकरी स्वयंसहायता बचत गट आहे.
कृषी विकास हा असं सहायता बचत.
जवळपास शेतकरी स्वयंसहायता बचत गट आहे. कंपनी तर आता रिसेंटली आता 2-3 वर्षापूर्वी, मी 2 वर्षापूर्वी स्थापन केली कंपनी. गट माझा 2010पासून आहे. म्हणजे 2010पासून बचत गट आम्ही स्थापन केला. मी आता मला वाटतं 2015 वर्ष सर, हां, 15 जानेवारी 2010ला आमचं गटाची स्थापना होती.
झाले. हां,
आणि आम्ही एक 16-17 लोक आम्ही एकत्र आलो आणि गट स्थापन केला. आणि हाही अवजार बँकसुद्धा गटाच्या माध्यमातूनच आहे. अशा बऱ्याचशा आता मी त्या वेळेस स्कीम घेतली त्यावेळेस बघितलं की नुसतं स्वतः नुसतं गट दाखवले लोकांनी आणि स्वतः घेतलं. ठीक आहे, तर ज्याला जसं पटत तसं ते करतात लोक. पण खूपच जर एकत्र जर आले लोक तर किती मोठा अवजार आपण करू शकतो. तर आम्हाला इथून पुढं आमचा हार्वेस्टर वगैरेचं आमचं प्लॅनिंग आहे. आम्ही सगळे लोक एकत्र होऊन ही संकल्पना उभी केली. 3 वर्ष सर, 4 वर्ष झाले असं मला वाटतं 2000
22, 2021-22.
हां हा 21-22 20-21चं आहे अंतर्गत, 20-21चं आहे समजा 22 होता. तर 4 वर्षात आमचे पूर्ण झाले आमच्या याला. आणि आम्ही त्यामध्ये आता अवजार वाढत चाललो, म्हणजे जे जे गरज आहे ना. आणि ही सगळी संकल्पना मला तोंडापुरतं नाही सांगायचं, कृषी विज्ञान केंद्राच्या त्या व्यासपीठापासून त्या कृषी विज्ञान त्या टीममुळं तिथल्या आपण जे म्हणजे का त्या पंढरीच्या पायरीला लागले की माणूस सगळं हे होतं, आपण काय भाग्य उजळतं तसा विषय. तर कृषी विज्ञान केंद्राच्या सानिध्यामुळेच ह्या गोष्टी सगळ्या होऊ शकल्या, गट असेल, सगळ्या गोष्टी असेल. आणि मग कोणते अवजार घ्यायचे तर सगळे वासरे सरांच्याच येणार की आता कॉटन जे शेल्डर आहे ते कॉटन शेल्डर इकडं कोणाकडं नाही आणि लोक किचकट वाटतंय, थोडं मेंटेनन्स जास्त आहे, आता त्यामुळे लोक नाही म्हणतात.
हां,
ठीक आहे, आता आमचं एक तर खराब झालं समजा ते दगडामुळे याच्यामुळे, पण आम्ही त्याला न डगमगता अजून एक उभं केलं. तुम्ही बघता आता 2 कॉटन शेल्डर, 2 रोटावेटर आहे, सगळ्या वस्तू 2-2 पाहायला भेटेल तुम्हाला.
दोन आहेत श्रेणी.
आणि त्यामध्ये ट्रॅक्टर वाढवलं परत एक, त्यामध्ये जर काही नसतंच, काही सापडलं नसतं, काही भेटलं नसतं, लोकांना सुविधा भेटते आणि आपला उद्योग उभा राहतो. आणि एक मग जर काही नसतंच तर मग हे ट्रॅक्टर अजून उभं केलं नसतं आम्ही. हा एक महत्त्वाचा विषय. मग ते कसं लागतं, त्यामध्ये सातत्य लागतं, वेळेवर कोणता अवजार आपण देऊ शकतो कोणाला, थोडं 2 रुपयात लोकांना कमी किमतीत आपण कसं, आता आपल्याला शासनाने असं दिलं आहे की आपण लोकांना इतर लोकांपेक्षा लोकांना कमी रेटमध्ये कसं चांगलं भेटेल आणि चांगल्या सुविधा आणि चांगलं काम कसं देता येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही मग त्यावेळेस कॉटन शेल्डर घेतलं. सुरुवातीला लोकांची त्याकडे मागणी नव्हती, पण लोकांची अशी मागणी झाली आता आम्ही कोणालाच आता की सरांकडनं सगळ्याकडनं फोन येते, ह्या गावाला एवढे देऊ शकता का नाही सर, इकडे चालू आहे. एका गावाला जर गेलं ना तर ते लोक नाही म्हणते आमच्या गावातलं पूर्ण होतं, जायचंच नाही कुठं.
म्हणजे एवढी त्याला मागणी आहे लोकांना याचं आता ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याचं लोकांना महत्त्व कळलं त्याचं. आणि अशा पद्धतीने आम्ही करतो. रेकॉर्ड वगैरे सगळं मेंटेन ठेवतो आम्ही. किती डिझेल आलं, पुन्हा सगळ्या अवजाराला हे लावलेलं आहे आपण, त्याला लोकेशन ट्रॅकिंग म्हणतो त्याला, ट्रॅकर बसवलेलं आहे.
Geo tagging.
हां, तर शेतकऱ्याला दाखवून द्यायचं, बाबा हे तुमचं 42 गुंठे झालं, 2-3 गुंठे सोडून द्या, तुम्ही 40 गुंठे, त्यांना बी पटतं की चुकीचं व्हायला नको आहे.
इतके भरलं पैसे द्या.
किती डिझेल किती काय सगळं परत हिशोब बी ठेवणं महत्त्वाचं आहे.
हे सगळं
आपण जर सगळं केलं, आल्या म्हशी गेल्या बसल्या तीन काय म्हणते गेल्या तीन म्हशी सात पाणी पाहिल्या पाणी प्याल्या आणि सात झाडाखाली बसल्या, म्हणजे त्याला काही मेळ आहे का? हिशोब तुम्हाला मी दाखवून इतका तंतोतंत हिशोब आहे. किती कोण ड्रायव्हर होतं, ड्रायव्हरचे पैसे किती झाले, आजचं काम किती झालं, कोणतं अवजार वापरलं, त्याच्यामध्ये त्या दिवशीचा खर्च काय डिझेलचा, सगळा हिशोब आमचा 2 महिन्याला, 1 महिन्याला, 3 महिन्याला असा सगळा हिशोब होतो.
बरोबर.
त्यातून पैसे किती वाचले, त्यामध्ये मग काय करायचं, त्यामध्ये ट्रॅक्टर वाढवायचे, टायरं घ्यायचे, अवजारं घ्यायचे नवीन नवीन, काय करायचं हे चालतं. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. तसे शेड सगळ्या का व्यवस्थेसाठी आहे. पण आता सध्या सोयाबीन पडलं, पावसाळा आहे आणि कापूस पडला नाही, तर मग सगळे अवजारमध्येच असते. उन्हात वगैरे काही बाहेर ठेवत नाही आम्ही सगळे ट्रॅक्टर वगैरे. अजून एखादं शेड बनावं लागेल आम्हाला, कारण काय पावसात भिजून खराब होतात. अशा पद्धतीने मी थोडक्यात तुम्हाला पार्श्वभूमी सांगायचा प्रयत्न केला. तुमचं काही असेल तर आपण प्रश्नाच्या माध्यमातून आपण ते परत हे करायचा प्रयत्न करू.
हो, नाही, ओघाओघानं त्यांना ते काही आठवत नाही आहे बरेच वेळा बरं का. मी काही प्रश्न विचारतो, तुम्ही बी विचारा.
हां हां.
तर आता एक बरं का, हे नवीन मंडळी आहे, आता यांना कंपनी काढायचं का नाही माहीत नाही.
स्थापन केली सर.
गेली का? बरं, आता गाव पोखरामध्ये यायची वाट बघा बरं का.
येऊन गेलं तुमच्या गावात.
येऊन गेले.
येऊन गेलेला आहे, मग गेलं. आता हे बी आहेत आमचे इथले सचिव.
ते वेळ गेली निघून.